एकनाथ शिंदेजी हे आदित्य ठाकरे आणि उर्वरित आमदारांचे पक्षप्रमुख झाले, त्यांचे मुख्य नेते झाले. मग आता त्यांनी बजावलेला व्हीप ह्यांना मान्य करायलाच लागेल. आता बघू की खरा गद्दार कोण, खऱ्या शिवसेनेची गद्दारी करतो कोण. आता ह्याचं उत्तर येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राला निश्चित पद्धतीने भेटेल.
शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल हा शिंदे गटाच्या बाजूने लागल्याचं आपण पाहिलंय. खरी शिवसेना एकनाथ शिंदेंचीच असल्याचे निकालातून स्पष्ट झालंय. यामुळे उद्धव ठाकरेंना मात्र मोठा धक्का बसल्याचं दिसतंय. यापूर्वी निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालानुसार पक्षाचे नाव आणि चिन्ह शिंदे गटाला मिळाले होतेच. आत्ता आलेल्या निकालावरून पक्षप्रमुखही एकनाथ शिंदेच झाल्याचं सिद्ध झालंय. यावरून भाजपा आमदार नितेश राणेंनी उबाठा नेते आदित्य ठाकरे यांना चांगलेच चिमटे काढल्याचं पाहायला मिळतंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
या ऐतिहासिक निर्णयानंतर मला आदित्य ठाकरे आणि त्याच्या त्यांच्या उर्वरित आमदारांना विचारायचं आहे की आता तर तुम्ही शिवसेनेचे म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, जी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, त्याचे आमदार आहात. कारण का निकालानुसार खरी शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची आहे. म्हणजे एकनाथ शिंदेजी हे आदित्य ठाकरे आणि उर्वरित आमदारांचे पक्षप्रमुख झाले, त्यांचे मुख्य नेते झाले. मग आता त्यांनी बजावलेला व्हीप ह्यांना मान्य करायलाच लागेल, ऐकायलाच लागेल. मग आता एकनाथ शिंदेजींना आपला नेता मानावाच लागेल, नाहीतर ही एकनाथ शिंदेजींच्या कृपेने मिळालेली जी आमदारकी आहे त्याच्या समोर पुढे तुम्ही तुमचं नाव लिहिता, ती आमदारकी आमदारकीचा राजीनामा द्या आणि बाजूला व्हा. सांगा आम्हाला एकनाथ शिंदेजींचं नेतृत्व पसंत नाहीये, दाखवा धाडस राजीनामा द्यायचा. आता बघू की खरा गद्दार कोण, खऱ्या शिवसेनेची गद्दारी करतो कोण. आता ह्याचं उत्तर येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राला निश्चित पद्धतीने भेटेल.